पार्वती विचार करून केस पांढरे झाले. आपला बछडा लहानाचा मोठा झाला. यांच्या अंगाला हळद लावायची घाई झाली. यांच्या डोक्यावरती अक्षता टाकायचे. पार्वती, आज तुम्ही असता तर आपल्या पाठचाचं तोंड भरून कौतुक केलं असतं, पण आपण आम्हाला एकाएकी सोडून गेलात आणि परत भेटण्याचा मार्गही उरला नाही.
नाना, अहो कसल्या विषयाचं रणशिंग फुंकताय?
शिंकच काय, पण पोरा, तुझ्या लग्नाची तुतारी वाजवायचा बेत आहे आमचा.
नाना,
पोरा, तुझा अंग हळदीनं पिवळं पडत आहे. या हाताने तुझ्या डोक्यावरती अक्षता टाकायचे आणि वराडी माणसात मिरवायचं आहे मला.
अहो नाना, अहो माझ्या लग्नाची घाई कशाला करताय? अहो लग्नाची बेडी एकदा हातात पडली की माणूस संसारामध्ये गुंतला जातो. लग्नाचाच म्हणताय तर लग्नाचा विषय आपण सवडीनं घेऊ.
पोरा, लग्न म्हणजे एक प्रकारचं बंधनच. त्या बंधनात दोन जीवांना एकमेकांच्या मध्ये बांधायचं असतं आणि ते अगदी वेळेतच झालं म्हणजे बरं, नाहीतर हा समाज लग्नाचा विषय अगदी चविष्टीने चघळत असतो, हे लक्षात ठेव.
नाना, अहो लग्नाची तमाना बाळगता तुम्ही बिंदास असा. अहो हा समाज, समाज हा दुईतोंडे समाज. अहो चांगलं केलं तरी त्याला वाईट म्हणतो आणि वाईट केलं तरी त्याला चांगला म्हणतो. हा समाज जितका चांगला आहे तितकाच घाण आहे. माझ्या लग्नाची खंत नाना तुम्ही मुळीच बाळगू नका.
पोरा, माझ्या डोळ्याच्या माघारी लग्नाची तुतारी मात्र वाजवू नकोस, काय तो लक्षात ठेव. येतो मी.
लग्नाचं जू खांद्यावर घेतलं की संसाराच्या शेतीमध्ये बैलासारखं राबावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं, तेव्हा कुठं संसाराच्या शेतामध्ये पारिजातक फुलला जातो.
काय फुलात गेला मालक? का कळीवमानी फुलात का फुलाच्या पाकऱ्या पडल्यात फुल का एखादे पाखरू प्रेमात पडलं या?
<laughs> अरे गजा, अशी कित्येक पाखरं या रानोजीच्या अंगा खांद्यावरती खेळलेले आहेत. काही मनानं तर काही बळजबरीनं. अशा कित्येक पाखरांच्या वरती या रानोजीनं झडप घातली आणि त्यांची मेजवानी सोडली.
अ काय पुढारी जनते पुढे भाषण जोडतात आणि काही मटणाची बिर्याणी जोडतात, पण मी प्रेमाची जोडी जमवली बर का. इश्काची वाट बिलकुल तुडवली नाही.
म्हणजे गजा, अरे तुला सुद्धा प्रेमाचं जळ लागलंय आणि इश्काचं खोळ भरलंय तुझ्या डोक्यात. मग त्याच्यासाठी कुठं गळ वगैरे?
अहो गळ टाकून गळाला मासोळी काय सापडेना. अनेक ठिकाणी प्रीतीचे खडे मारले, पण माझ्यासारख्या नागोबाला प्रेमाचं वारू काय भेटना. माझ्यावर कुणी जीव लावना, कारण मी येडा गाबाळा हटका नोकर. माझ्यावर गाढवी सुद्धा प्रेम कर.
अरे गजा, पुरता महाभाग आहेस तू. चालूवरती महाचाल करून पुन्हा चाल करणारा हुशार माणूस आहेस.
मी अडाणी छाप, बावळा छाप, वाटल्यास घोडा छाप.
मग आता ती छाप आमच्यावरती टाक आणि आमच्यावरती विनोदाची छटा उमटव.
आम्हाला आत येण्यास परवानगी आहे का?
या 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 सुगंधबाई या.
अहो नाही म्हटलं, प्रवेशाशिवाय संभाषण होत नाही ना, म्हणून आपलं विचारावं म्हटलं.
अहो असं तिष्ठ लागत दारात उभं राहण्यापेक्षा तुम्ही आत यावं. परकेपणाचा सुरुंग लावून या हृदयाच्या बुरुंज ढासळू नये, अ काळजाच्या ठिकऱ्या करू नये.
अहो हे काळीज तुमच्या स्वाधीन केलंय सरकार. अहो ते काळीज जर तुटलं ना तर लई चटकी बसतात बघा.
अहो फटका लागला या कोमल काळजाला आणि काळीज कसं थाड दिशी फाटलं बरं का. तर बाई आपण कोण, कुठून आलाय, स्थळ, गाव, ओळख. आपली ओळख पटली असेल तर आपली मुलाखत वय जरा प्रगट करा.
असं म्हणताय?
हा,
अहो माझं नाव सुगंधा हाय, सुगंधा. अहो म्या पट्टीची तमासगिरी हाय तमासगिरी. अहो ह्या पृथ्वी, ह्या आभाळाच्या छायेखाली पृथ्वी ह्या आमचं गाव. अहो गावोगावी आम्ही तमाशाचे फड उभारतो. अहो तिथं जायचं, रावठी उभी करायची, चेहऱ्यावर रंग फासायचा आणि नृत्याची अदाकारी पेश करायची.
म्हणजे पायात घुंगरू बांधून थै थै नाचणारी नाचणारी बाई. मग तुमचा एक बार दाखवा की.
अरे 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 तुझ्या तोंडाला काय हाडबीड हाय की नाही? काय नुसते टिमकी सारखा टीम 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 करतोय?
काय काय दाखव काय रे तुला मूर्त्या?
अहो नाचका मग तुम्हाला तर बोलतच वाटत.
अरे मग असं स्पष्ट बोल की.
अरे गजा, जास्त शानपणा करू नकोस बघ.
हा.
अरे सुगंधाबाई आपल्याकडे पाहुण्या आल्यात, त्यांना काय गरमगार बघ.
हा. हो आणतो की.
नाही नाही, नको नको, मला चहा वगैरे असं काही बी नको.
मग चहा नको, मग गार चहा नका, दारू बियर का सगळे दाजी घातला नाईन्टीचा पिलो आणू.
अरे गजा, जातो की पेटतात लात घालू तुझ्या.
जातो की, जातो जातो.
आपण काहीतरी बायला चहा घेऊन या.
हा.
सुगंधाबाई, आवडला आमचा हा नक्षीदार वाडा.
हा.
अगदी आखीव रेखीव, अगदी डौलदार वाडा आहे आमचा.
अहो सरकार, वाड्याचं काय घेऊन बसलात? अहो वाड्यात राहणारी माणसं पण आम्हाला लई आवडली बघा. अहो किती सुंदर आणि कला कौशल्याने बांधलेला हा वाडा. अहो हे शिल्प साक्षात मायेचं मंदिर आहे, मंदिर. अहो ह्या समध्या भिंती कशा मांगल्याचा गाभारा आहे, गाभारा. अहो मर्दाला शोभेल अशी सिंहाची गुहा आहे, गुहा.
वा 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 बाई, काय अलंकारिक शब्दामध्ये आमच्या या वाड्याचं तुम्ही वर्णन केलंय. अहो शब्दाची तुम्ही खान आहात खान.
अहो कलावंतांना शब्दाची खाण म्हणजे सुवर्ण माती आहे. अहो सोनार कसा आपला सोना कसून घेतो तेव्हा त्याची पारख कळते, तसं आम्ही कलावंत तुमच्यासारख्यांचे तारीफाचे काबिलीत असतो आणि तेच आनंदाचे भाव ह्या चेहऱ्यावर उमटतात.
अहो चेहऱ्यावरती हावभाव जरी उठ उमटत असले तरी अभिनय हा रक्तात असावा लागतो.
फारच चोखंदार रसिक दिसताय तुम्ही. अहो मा तारीफ केली म्हणजे आम्हाला समाधानाची पावती मिळते. अहो म्हणूनच माझ्या ह्या चेहऱ्यावर आनंदाचा सूर उमटलाय.
मग तेच प्रेमाची जादू आमच्यावरती करा.
अहो रानोजीराव, टपटप पडणारा पाऊस कसा अलगद चिंब होऊन स्पर्श करतो, कसा प्रीतीचा वारा अलगद उमलून जातो. अहो रानोजीराव, तुमचा मानच काय तर तुमच्या दिलाचा सन्मान राखते मी.
खरंच? मग माझ्या मिठीत या. ये ये सुगंधा, अशी मिठीत ये.
अहो अहो, असं काय करताय? अहो, कुणीतरी बघेल ना. अहो, हा वारा डोकवेल ना. अहो, ह्या ढगातून सूर आग होतील आग. अहो, ही झाडं शर्मेनं लाजतील की.
अग, पण त्यापूर्वीच तू लाजशील अगदी जादूच्या झाडासारखी. मग तो प्रीतीचा पडाव आमच्यामध्ये घे आणि प्रेमाचा गोडवा घे.
असं म्हणताय? मग राखते तुमचा मान.